नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप सुखाचा व भरभराटीचा जावो. तर मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे हरवलेली गीतं. असं मी का म्हणताय हे तुम्ही बघाच.
त्रिकोणी पान ग, गुलाबाच्या फुला तुझे त्रिकोणी पान ग, तुमची आमची पहिली भेट सभा मंडपात ग, तुमची आमची पहिली भेट सभा मंडपात ग. संचिता तुझी आई म्हणे कन्या माझी लहान ग, सोलान पण तिचे करू कन्यादान ग, सोलान पण तिचे करू कन्यादान ग. गुलाबाच्या फुला तुझे त्रिकोणी पान ग, तुमची आमची पहिली भेट सभा मंडपात ग, तुमची आमची पहिली भेट सभा मंडपात ग. संचिता तुझे बाबा म्हणे कन्या माझी लहान ग, सोलान पण तिचे करू कन्यादान ग. गुलाबाच्या फुला तुझे त्रिकोणी पान ग, तुमची आमची पहिली भेट सभा मंडपात ग. संचिता तुझा भाऊ म्हणे कन्या बहीण माझी लहान ग, सोलान पण तिचे करू कन्यादान ग. जायचे कमळ फुल बाळ चालले.
सो हे खूप जुने व्हिडिओ आहेत, त्यामुळे प्लीज समजून घ्या.
नवरा वाजवितो ग बासरी, बासरीच्या आवाजाने संचिता.
काय मग, हे गीत आवडलं की नाही? मग नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.
बंधू मी जाते सासरघरी, यशोदेचे कमळ फुल.
आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.